श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की देवपूजा करताना जांभळ्या येणे, आळस येणे, रडू येणे किंवा डोक्यामध्ये वाईट विचार येणे, अंगावर काटा येणे, देवपूजा करत असताना कधीतरी या देवासमोरून देवघरासमोरून बाजूला होऊ असं मनामध्ये वाटणं, असं उटपळ उटपळ झाल्यासारखं होणं, अशा प्रकारे जर तुमच्यासोबत घडत असेल तर याचे काय संकेत आपल्याला शास्त्रानुसार मिळतात, म्हणजेच देव आपल्याला याचे काय संकेत देत असतो याबद्दलच संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर सांगते की देवपूजा करताना जर तुम्हाला रडू येत असेल, अतिशय अगदी कंठ दाटून आल्यासारखं वाटत असेल, असं मी ज्या तुम्ही देवाचे भक्त आहात, जे की बाळूमामांचे आहात किंवा स्वामींचे आहात किंवा इतर कुठल्याही देवाचे तुम्ही भक्त असाल, तर असं वाटतं की आपण त्या देवाला मिठी मारावी आणि एकदम असं रडावं, मन मोकळं करावं, असं आपल्याला जर तुम्हाला वाटत असेल देवपूजा करताना, तर याचा असा शुभ संकेत तुम्हाला मिळतो की तुम्ही जी सेवा करत आहात ती सेवा तुमची देवापर्यंत पोहोचली आहे आणि देव तुमच्यावर प्रसन्न झाला आहे, असा तुम्हाला त्यातून संकेत मिळत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे देवपूजा करताना तुमच्या जर अंगावर काटा येत असेल, अगदी अंगावर शहारे आल्यासारखं, असं एकदम थंडी वाजून आल्यासारखं अशा प्रकारे जर होत असेल तर तोही एक शुभ संकेतच आहे. त्याचा संकेत असा मिळतो की आपली सेवा देवापर्यंत पोहोचली आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये कसल्याही प्रकारची नकारात्मक बाधा नाही किंवा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात नाही, आपल्या घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला देवपूजा करताना जांभळ्या येत असतील, कडाकड जांभळ्या येऊन डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर याचा अर्थ याचा तुम्हाला असा संकेत मिळतो की तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीने प्रचंड मोठ्या प्रमाणात घर करून बसली आहे आणि तुमचं शरीरसुद्धा पूर्ण नकारात्मक शक्तीने बाधित झालेलं आहे असा तुम्हाला संकेत मिळतो. तर ही नकारात्मक शक्ती आपल्या शरीरातून, आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला यावर उपायसुद्धा करायचा आहे. तर बघा, नकारात्मक शक्ती जर आपल्या घरामध्ये आपल्यावर असेल, आपल्यामध्ये सुद्धा नकारात्मक शक्तीने प्रवेश केलेला असेल तर आपण कुठलं तरी चांगलं काम करत असू तर आपल्याला ते नकारात्मक शक्ती चांगल्या कामाकडं कधीच जाऊ देत नाही. मग आपल्या मनामध्ये असा विचार येतो की जाऊ दे, हे आजचं काम आपण उद्या करू, म्हणजे आपल्याला कंटाळा येतो आणि कंटाळा येण्याचं एकमेव कारण म्हणजे नकारात्मक शक्ती, म्हणजे ती आपल्याला चांगल्या कामाकडे कधीच जाऊ देत नाही. तर बघा, ही नकारात्मक शक्ती कायमची आपल्या मनातून आणि घरातून बाहेर काढण्यासाठी आपल्याला जेव्हा आपण देवाचा जप करत असतो किंवा एखादं चरित्र किंवा अध्याय आपण वाचत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये वाईट विचार येत असतात, म्हणजे याचं कारणही एकमेव म्हणजे नकारात्मक शक्ती आहे. मग जर आपण देवपूजा करत असू आणि जर आपण एखादं स्वामीचरित्र सारामृत वाचत आहोत उदाहरणार्थ, तर आपल्या मनामध्ये एकदम वाईट विचार येतात, किंवा इतर कुठलेही वास्तविक विचार येतात. आपलं मन इथं आहे तर आणखीन कुठंतरी जाऊन पटकन वापस येतं. मन इतकं चंचल आहे की वाऱ्याचा सुद्धा इतका वेग नाही, पण इतका मनाचा वेग आहे. अगदी कुठल्या तरी देशात जाऊन एका क्षणात ते जातं आणि एका क्षणात ते परत येतं. तर मनामध्ये वाईट विचार येत असतील तर जर तुम्ही आता मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत आहात आणि तुमच्या मनामध्ये एकदम वाईट विचार येत आहेत, वास्तविक असतील किंवा आपण ज्या देवाचे भक्त आहोत त्या देवाचे सुद्धा तुमच्या मनामध्ये त्या देवाबद्दल वाईट विचार येत असतील तर तुम्ही जी सेवा करत आहात, जे तुम्ही स्वामीचरित्र वाचत आहात, जे तुम्ही पूजापाठ करत आहात, ते तुम्ही कितीही वाईट विचार येऊ द्या, त्याकडं आपलं तर लक्ष जाणारच आहे, पण जाऊ द्या. आणि अशा सेवेचा देव स्वीकार करत नाही हे आपल्यालाही माहीत आहे. पण एक दिवस असं होईल, 2 दिवस असं होईल, 3 दिवस असं होईल, त्याकडे लक्ष जाऊ द्या. पण अर्थातच दुर्लक्ष करत करत तुम्ही ते चरित्र वाचत आहात तर ते वाचतच राहा. एक दिवस ती नकारात्मक शक्तीच आपल्याला कंटाळून आपल्यातून कायमची निघून जाईल आणि एक दिवस आपल्याला सवय लागेल की आपण देवाची पूजापाठ करत असताना आपलं मन एकाग्र राहील आणि आपण एकाग्र मनानं श्रद्धेने देवाकडे प्रार्थना करू आणि देवाची पूजापाठ करू आणि आपल्या मनातील निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती बाहेर काढण्याचा एकमेव उपाय म्हणजे हाच आहे. तुमच्या मनात वाईट विचार येतात तर येऊ द्या, फक्त एवढंच आहे की अर्थातच होईल तेवढं, शक्य होईल तेवढं त्याकडे दुर्लक्ष करा आणि आपली सेवा करत राहा. एक दिवस तीच शक्ती, तीच नकारात्मक शक्ती, तीच निगेटिव्हिटी आपल्या मनातून कायमची निघून जाईल, यात काही शंकाच नाही. म्हणून मनामध्ये कितीही वाईट विचार येऊ द्या, होईल तितकं मनावर ताबा ठेवून त्याकडे दुर्लक्ष करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. आणखीन एक शुभ संकेत म्हणजे जर तुम्ही देवपूजा करत आहात आणि तुमच्या हातातून जर अगरबत्ती पडली, जेव्हा आपण देवाला अगरबत्ती ओवाळून लावतो तेव्हा तीच अगरबत्ती जर तुमच्या हातातून पडली तर असा एक शुभ संकेत आहे की देव आपल्यावर काहीतरी नाराज झालेला आहे, कारण आपण कुठंतरी चुकलो आहोत, असा याचा शुभ संकेत मिळतो. जर तुम्ही सुद्धा देवपूजा करत आहात आणि तुमच्यासुद्धा हातातून अगरबत्ती पडली तर तुम्ही असं समजून घ्या की तुमच्याकडून काहीतरी चुकलं आहे, नकळतपणे चुकलं आहे. तर त्याची तुम्ही ज्या देवाचे भक्त आहात त्या देवाकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे प्रभू, माझं जर काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने क्षमा करावी, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. समोर बसू न वाटणं, डोक्यामध्ये वाईट विचार येणं किंवा हातातून अगरबत्ती पडणं, अशा प्रकारचे हे जे काही संकेत आहेत, हे संकेत अशुभ संकेत आहेत, हे संकेत बाधित आहेत, कारण आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी आहे, आपल्यामध्ये सुद्धा खूप जास्त नकारात्मकता भरलेली आहे, असा याचा आपल्याला संकेत मिळतो. पण जे आहेत की अंगावर काटा येतो, डोळ्यामध्ये पाणी येतं, अगदी कंठ दाटून येतो, दुःख दाटून आल्यासारखं वाटतं, अगदी धडधड देवाला धरूनच रडावं वाटतं, असं जर तुम्हाला वाटत असं जर तुमच्या मनाला वाटत असेल, त्याचबरोबर जर तुमचं मन देवपूजा करत असताना अगदी एकाग्र असणं, भगवंताच्या नामात, भगवंताच्या चिंतनात तुमचं मन जर पूर्णपणे रमून जात असेल तर हा एक शुभ संकेत आहे. याचे तुम्हाला परमेश्वर असे संकेत देतो की परमेश्वराची तुमच्यावर कृपा आहे.
तर तुम्हाला समजलं असेल की देवपूजा करताना जर तुमच्यासोबत असं घडलं तर यातील शुभ संकेत कोणते आहेत आणि अशुभ संकेत कोणते आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.